नमस्कार मंडळी, आपण आज एका अतिशय गंभीर विषयावरती बोलणार आहोत जो सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. srigonda तालुक्यातील तरुण कार्यकर्ते छोटा पुढारी ghanshyam darode यांनी थेट सोशल मीडियावरती आत्महत्येचा इशारा दिला आहे. आणि हे प्रकरण एका व्यक्तीच्या त्रासाचं नसून आजच्या सोशल मीडियाच्या युगातील एका भयानक वास्तव्याचं चित्र आहे. ghanshyam darode यांच्यासोबत नेमकं काय घडलं? ghanshyam darode हे राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या विरोधामध्ये सोशल मीडियामध्ये पद्धतशीरपणे खोटे व्हिडिओज, बदनाम करणाऱ्या पोस्ट आणि अश्लील कमेंट पसरवल्या जात असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. आणि या सगळ्यांचा कळस म्हणजे अलीकडेच त्यांच्याबद्दलचा एक बनावट व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावरती त्यांनी आत्महत्या केली अशी अफवा पसरवण्यात आली आणि यामुळे श्रीगोंद्यामध्ये खळबळ उडाली आणि अनेकांनी त्यांना श्रद्धांजली देखील वाहिली. पण प्रत्यक्षामध्ये ते जिवंत होते, पण या अफवेमुळे ते मानसिकदृष्ट्या पूर्णपणे कोलमडले आहेत. आणि या संपूर्ण त्रासातूनच ghanshyam darode यांनी थेट फेसबुकवरती लाईव्ह येत आपली वेदना मांडली. ते म्हणाले की माझ्यावरती खोटे आरोप लावले जात आहेत, बदनामी होत आहे, माझ्या कुटुंबाला देखील त्रास दिला जातोय आणि हे थांबलं नाही तर पुढील 10 दिवसामध्ये मी आत्महत्या करेन आणि माझ्या मृत्यूला हे सगळे जबाबदार असतील. त्यांच्या या व्हिडिओजमुळे सगळे सुन्न झालेत आणि एका तरुणाचा जीव धोक्यात आला आहे. आता आपण त्या लाईव्हचा संपूर्ण व्हिडिओ पाहूया.
माझ्यावरती बोलणं, बरं मला तर बोला, तुम्ही माझ्याशी नडायचे विचारांनी नडा, पण माझ्या शरीरावरती तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आई वडिलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोलताय, म्हणजे जन्माला येऊन काही चूक केली का असं वाटतंय. आणि इथं सांगितलेलं आहे, जर 10 दिवसात जर रिझल्ट नाही लागला, त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य नुकसान भरपाई नाही दिली तर मी 10 दिवसात, येत्या 10 दिवसात मी आत्महत्या करणार आहे.
या संपूर्ण व्हिडिओ नंतर लगेचच srigonda पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत बदनामी करणाऱ्यांवर सायबर गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू केली आहे. काही संशयितांची चौकशी देखील सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर ghanshyam darode यांची ही वेदना फक्त त्यांची नाही, आज अनेक तरुण सायबर ट्रोलिंग, अफवा आणि ऑनलाईन बदनामीमुळे मानसिकदृष्ट्या खचले आहेत. पण फारच कमी लोक याबद्दल बोलण्याची हिंमत करतात. बाकीचे लोक गप्प राहतात किंवा तुटून पडतात आणि त्यामुळे दरोडे यांची ही प्रतिक्रिया केवळ एक वैयक्तिक घटना नसून संपूर्ण समाजासाठी एक मोठा इशारा आहे. आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये कोणतीही माहिती न तपासता लगेच शेअर केली जाते. अफवा पसरवणं, दुसऱ्याची मानहानी करणं, ट्रोलिंग करणं हे काही लोकांसाठी मनोरंजनाचा भाग झाला आहे, पण त्याचे परिणाम नेमके किती गंभीर असू शकतात हे या प्रकरणातून स्पष्ट झालं आहे. ghanshyam darode यांचं म्हणणं आहे की त्यांच्या या कामामुळे त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. हे प्रकरण आता एका व्यक्तीच्या संघर्षातून आता सामाजिक आणि सायबर सुरक्षेचा प्रश्न बनला आहे. पोलिसांनी कारवाई केली असली तर यामधून आपल्या सगळ्यांनी एक धडा शिकायला हवा, ती म्हणजे कोणतीही माहिती सोशल मीडियावरती शेअर करण्याआधी तिची सत्यता पडताळून पाहणे खूप गरजेचे आहे आणि एक पोस्ट किंवा एक कमेंट दुसऱ्याच्या आयुष्यावरती किती गंभीर परिणाम करू शकते हे लक्षात ठेवा. ghanshyam darode यांनी अजून हार मानलेली नाही. त्यांना पोलीस तपासावरती विश्वास आहे, पण त्यांची जर बदनामी थांबली नाही तर ते पुढे नेमके काय निर्णय घेतील हे सांगता येत नाही. तर मंडळी, या प्रकरणाकडे केवळ एक राजकीय बातमी म्हणून पाहू नका, तर आपल्या समाजाचा आरसा देखील म्हणून पहा. आणि अशाच बातम्यांसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.